नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, आनंदाची बातमी, आठवा वेतन आयोग या तारखेपासून लागू होणार, पगारात मोठी वाढ. काय आहे पाहू आपण सविस्तर. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. यामुळे सध्या कार्यरत असलेले आणि निवृत्त झालेले केंद्रीय कर्मचाऱ्यांचे भत्ते, पेन्शन यामध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी यापूर्वी जानेवारी महिन्यात याची घोषणा केली होती आणि आता हा वेतन आयोग कधी लागू होणार याबाबत नवीन माहिती समोर आली आहे. राष्ट्रीय परिषद संयुक्त सल्लागार प्रणालीचे बाजूचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार हा वेतन आयोग लवकरच लागू होण्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचारी सध्याची पगार रचना आणि आठव्या वेतन आयोगाचा परिणाम. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात खालील घटकांचा समावेश असतात: मूळ वेतन, महागाई भत्ता, घरभाडे, वाहतूक भत्ता. अँबिट इन्स्टिट्यूशन इक्विटीजच्या अहवालानुसार सध्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार एकूण उत्पन्नाच्या एकावन्न पॉईंट पाच टक्के असतो, तर महागाई भत्ता सुमारे तीस पॉईंट नऊ टक्के, घरभाडे भत्ता सुमारे चौदा पॉईंट चार टक्के आणि वाहतूक भत्ता सुमारे दोन पॉईंट दोन टक्के असतो. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर या घटकामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. T O R terms of reference म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व? टी आर ओ ही एक प्रणाली आहे जी वेतन आयोगाला पगार निश्चित करण्यासाठी आवश्यक असलेल्या माहितीची पूर्तता करते. टी ओ आर नसता आयोगाला अधिकृत मान्यता मिळत नाही. त्यामुळे वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी टी ओ आरची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. हे मूलभूत वेतन रचना, भत्ते, पेन्शन आणि इतर बदलामध्येही महत्त्वाची भूमिका बजावतात. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? अँबिट इन्स्टिट्यूशन इक्विटीजच्या अहवालानुसार आठवा वेतन आयोगाच्या शिफारशी दोन हजार पंचवीसच्या अखेर सादर केल्या जाण्याची शक्यता आहे. या शिफारशी जानेवारी सव्वीस पासून लागू केल्या जाऊ शकतात. तथापि याला थोडाफार उशीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच आठवा वेतन आयोगाने केलेल्या शिफारशी आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये पूर्णपणे लागू होण्याची अपेक्षा आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांना फायदा होणार? आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये तीस टक्के ते चौतीस टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. या वेतन आयोगाचा फायदा एक कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना होण्याची शक्यता आहे आणि अपेक्षाही आहे. यात सध्या कार्यरत असलेले सुमारे पन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाख निवृत्त पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे. पुणे आणि महाराष्ट्रातील इतर शहरांमधील हजारो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी आर्थिक दिलासा देणारी बातमी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत.